नमस्कार, Mood Food Priyanka blog या यूट्यूब चॅनेलवर आज तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे टेस्टी क्रिस्पी कोथिंबीरची भजी. तर खूप छान अशी होते, तर आपण बनवूया. तर मी मस्तपैकी कोथिंबीर चिरून घेत आहे. तर हिला मी धुवून चांगली सुकवून घेतली आहे आणि मग चिरायला घेतली आहे. दोन तास मी तिला धुवून आणल्यानंतर ना अशी हडकण्यासाठी ठेवली. त्यानंतर तिला साफ वगैरे करून मग चिरून घेत आहे मी. तर कोथिंबीर मस्तपैकी चिरून झाल्यावर तर आपण एका वाटीच्या सहाय्याने मोजून घेऊया. तर चॅनेलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनेल आपल्या जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच रेसिपीज पाहायला मिळतील. चला तर मग आपण लागूया तयारीला भजी करायच्या. <laughs> तर मी कोथिंबीर ही मोजून घेतली आहे वाटीच्या सहाय्याने, म्हणजे एक काळा चमचा असतो त्या चमच्याने. तर तीन चमचे ही कोथिंबीर भरली. तर त्यामध्ये आता मी घालणार आहे हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकचं वाटण. त्यानंतर त्यामध्ये आपण बेसन पीठ ॲड करणार आहे. तर दीड चमचा मी बेसन पीठ घेतला आहे. त्यानंतर हळद आणि चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा. ओवा थोडा स्मॅश करून टाकायचा, खूप छान चव येते. आणि जर तुम्हाला आता पीठ भिजवताना जर थोडंसं गरम तेल जर टाकलं तर भजी भरपूर कुरकुरीत होतात. तर मी घेत आहे पीठ मळून आणि भजी तळण्यापूर्वी एक चमचा तेल मी यामध्ये ॲड करणार आहे. तर आता कढई तापवून तापवून झाली आहे आपली, त्यामध्ये तेल वगैरे टाकलेलं. तर भजी आपण पटापट सोडून घेऊया आणि मस्त अशी मंद आचेवर बघू शकता तुम्ही, असा मीडियम गॅस आहे आणि त्यावर मी भजी करत आहे. तर खूप छान अशी भजी तळून घ्यायची बारीक गॅसवर. जर तुम्हाला यामध्ये कांदा घालायचा असेल तर कांदा घालू शकता, पण मी कोथिंबीरच्या भजीमध्ये कांदा वापरत नाही, कांदा भजीलाच कांदा वापरते. तर छान असे आपण लहान लहान साईजचे असे सोडून घ्यायचे भजी. चमच्याने पण सोडू शकता, पण मी आपल्या हाताने सोडले आहेत. तुम्ही सांभाळून शक्यतो करा. तर भजी खूप छान कुरकुरीत टेस्टी होतात. तर माझी भजी करून झाली आहे. तर तुम्ही बघू शकता आपली भजी खूप छान झाली आहे. तर मी याला टोमॅटो केचपसोबत घेतली आहे खाण्यासाठी. आणि आवाजसुद्धा ऐका.
खूप क्रिस्पी आहे आणि एकदम डिलिशियस, एकदम चवदार, टेस्टी, चमचमीत झाली आहे, चमचमीत. <laughs> तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा छान अशी रेसिपी घेऊन. धन्यवाद, बाय.